हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि मस्त जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठकुठल्या गोष्टी शेअर करणार आहे ते स्किप न करता नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आपला नवीन व्हिडिओ व्लॉग. तर मैत्रिणींनो, दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात ही देवपूजेने मी नेहमी करत असते, कारण सकाळी आंघोळ वगैरे झाडझूड आटोपली की सगळ्यात पहिले जर देवपूजा केली ना तर घरातलं वातावरण अतिशय प्रसन्न आणि मंगलमय होतं आणि मग दिवसभर एक मस्त अशी एनर्जी आपल्यामध्ये राहते, घरात दिवसभर पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे सगळ्यात पहिले देवपूजा करून आणि मग बाकीच्या कामांना मी सुरुवात करत असते. तर ही माझी प्रसन्न अशी देवपूजा. त्यानंतर मस्त गरमागरम चहासोबत दिवसाची सुरुवात झाली ना की मग मस्त रिफ्रेश असे वाटते. मग त्यानंतर बाकीचे कामे होतच राहतात. तर त्यासाठी मस्त आलं घालून गरमागरम असा कडक असा चहा करून घेतला व त्यानंतर सुरुवात झाली बाकीच्या कामांना. तर चहा वगैरे आटपून मग बाकीच्या कामांना सुरुवात करत असते. तर एकीकडे माझ्या आमटी झालेली आहे, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी केलेली आहे व भातही होत आहे. आता आधी चहा वगैरे घेऊन घेते आणि मग बाकीचे कामं करते. चहा घेऊन झाला, त्यानंतर मुलांचे टिफिन वगैरे पण देऊन टाकले आणि आता दुपारसाठी चपात्या करत आहे. तर आमटी झालेली होती, चटणी झालेली होती, भातही झाला होता. आता चपात्या, त्यानंतर सुकी मेथीची भाजी करणार आहे. तर आधी मुलांचे टिफिन करण्याची खूप घाई असते. मग मुलं एकदा गेले की बाकीचा स्वयंपाक हा निवांत होत असतो. त्यामुळे सर्वात पहिले मुलांचं टिफिन वगैरे आटपून घेते आणि मग बाकीच्या चपात्या ब्रेक घेऊन करत असते. कारण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की सगळ्यांचेच मुलं मग शाळेत जातात आणि शाळेत जाणाऱ्या मुलांची खूप घाई असते, कारण त्यांची प्रत्येक गोष्ट हातात देणे, शोधून देणे, त्यामुळे सकाळ सकाळी खूप गडबड होते. आता चपात्या करून झाल्या, त्यानंतर बनवणार आहे मेथीची सुकी भाजी. तर त्यासाठी थोडीशी शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरला त्याची कूट काढून घेतला. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झाले की यामध्ये कट करून घेतलेला लसण मी ॲड करून घेणार आहे. लसण आपल्याला मस्त खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसण व्यवस्थित खरपूस झाला, त्यानंतर आपण जी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची कूट बनवलेला होता तो आपल्याला कढईमध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि तो मस्त असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद ॲड करायची. मग त्यानंतर आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी होती ती ॲड करून घ्यायची. तोंडी लावणीसाठी अतिशय सुपर अशी ही भाजी लागते. आपल्याला भाजीमध्ये मीठ सगळ्यात शेवटी ॲड करायचे आहे, कारण हिरव्या भाज्यांमध्ये आधी मीठ ॲड केले तर भाज्याची क्वांटिटी सुरुवातीला खूप जास्त दिसते आणि नंतर मग ती भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर आपली भाजी व्यवस्थित परतवून झाली की मग यामध्ये मीठ ॲड करायचे. तर तुम्ही बघू शकता पहिले कढाईमध्ये खूप भाजी दिसत होती, आता निम्मीच भाजी राहिलेली आहे. मग मी यामध्ये मीठ ॲड केले. घातल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायचे आहे पाणी आटेपर्यंत. तर माझी भाजी व्यवस्थित परतून झाली. त्यानंतर या इथे सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर स्वयंपाक रेडी झाला की मी मोठ्या भांड्यामधून नंतर छोट्या भांड्यामध्ये या पद्धतीने ट्रान्सफर करून ठेवत असते. तर आमटी वगैरे मी आधीच ट्रान्सफर करून ठेवलेली होती. आता बाकीचे बाकीच्याही वस्तू काढून ठेवल्या म्हणजे भांडे घासण्यासाठी सोपे जाते, त्यामुळे मी हे करते. स्वयंपाक वगैरे सर्व गोष्टी आटोपल्यानंतर लगेचच मी सर्व भाज्या वगैरे काढून घेते, कारण ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या वगैरे बनवतो त्यातच भाज्या ठेवल्या की ते खूपच विचित्रसारखे वाटते. विचित्र म्हणण्यापेक्षा ते भांडे खूप मोठमोठे असतात आणि मग त्यामध्ये ठेवलेलं मला योग्य वाटत नाही. तर जेवणे कधीही होऊ दे, पण मी सर्वात पहिले काय करते की स्वयंपाक आटोपला की त्यातील भांडे मोकळे करते आणि मग बाकीचे कामे आवरून घेते. जेवणं कधीही झाली तरी चालतात, पण भांडे क्लीन झाले की आणि किचन क्लीन झाले की असं मस्त आणि फ्रेश वाटतं. तर या इथे पाठीमागे जे तुम्हाला दिसत आहे ते आहे माझा जुगाडू ट्रायपॉड, कारण माझ्याकडे ट्रायपॉड नाही. मी ॲक्च्युली एक मिशोवरतून रिंग लाईट मागवली होती, पण ती रिंग लाईट घेता घे घेण्यामध्ये माझी थोडीशी फसवणूक झाली. म्हणजे ती पाहिजे तितकी हेवी नाही आणि त्याला मोबाईल लटकवला की मग त्यावरती लोड येतो. तर या अशा देशी जुगाडने मी माझा ट्रायपॉड बनवलेला आहे. तर खाली हा टेबल, त्यावरती हे दोन डबे आणि मग त्यावरती हे असं छोटंसं मोबाईलचं स्टँड ठेवून मी माझ्या व्हिडिओची शूटिंग करते. तर तुम्हाला माझा हा देसी जुगाड कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर लगेचच भांड्यांना सुरुवात केली, कारण स्वयंपाक ते आटोपल्यानंतर जर पुन्हा थोडं थांबत थांबत कामं केली ना की कामं खूप लांबणीवर पडतात. शक्यतो मी ज्यावेळेस सकाळी कामांना सुरुवात करते तर फक्त मुलं गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं गॅप घेत असते, कारण थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी. नाहीतर मग सलग कामे करून घेते, कारण हे सगळं कामे आटोपल्यानंतर पुन्हा दुकानावरती पण जायचं असतं. त्यामुळे कामांमध्ये स्टॉप घेत न घेता सर्व कामं हे पटपट आवरली जातात, कारण स्टॉप घेऊन कामं केली की मग कामं लांबणीवर पडत जातात. त्यामुळे शक्यतो मला स्टॉप घेऊन कामं करण्याची सवय नाही. तर या इथे तुमच्याशी बोलत बोलत सर्व भांडे वगैरे आटोपली. त्यानंतर लगेचच म्हटलं किचन क्लिनिंग करून घ्यावं, कारण भांडे आटोपल्यानंतर लगेच किचन क्लिनिंग केले की मस्त असं वाटतं. तर भांडे घासताना बऱ्याच वेळेस किचन ओट्यावरती खूप असं पाणी ते उडत असतं ना की मग लगेचच किचन क्लीन करावं लागतं, कारण की त्यावरती खूप पाणी साचलेलं असतं. तर भांडे झाल्यानंतर इन्स्टंटली लगेच किचन क्लिनिंग करून घेतली आणि मग त्या त्यानंतर बाकीचे कामे होतच राहतात. तर या इथे स्वयंपाक, किचन क्लिनिंग हे सर्व कामं आवरली की किचनमध्ये अतिशय प्रसन्न असे वाटते. तर या इथे तुम्ही बघू शकता माझं मस्त असं किचन क्लीन झालेलं आहे. तर माझं नेहमीचंच रुटीन असं नॉनस्टॉप असतं. किचन क्लिनिंग झाली आणि त्यानंतर म्हटलं मशीनमधले कपडे काढून घ्यावे. स्वयंपाकाला लाग लागतानाच मी आधी मशीनमध्ये कपडे लावून ठेवलेले होते. तर जवळजवळ मला मशीनमध्ये कपडे निघायला पंचे पंच्याऐंशी मिनटं इतका टाईम लागतो. तोपर्यंत माझा स्वयंपाक, भांडे, बाकीचे कामं आटपून जातात.
तर आता सर्व कपडे काढून टेरेसवरती वाळत टाकून येते. मैत्रिणींनो, आत्ताच घरातील सर्व कामं वगैरे आटपून झाली आणि त्यानंतर म्हटलं थोडंसं बाहेर काम होते तर बाहेर जाऊन यावे. बाहेर जाण्याआधी घरातील जर सर्व कामे आटोपलेली असेल तर आपल्यालाही खूप फ्रेश वाटते आणि आल्यानंतर दमल्यासारखं झालेलं असतं तर तेही कमी होते, कारण घरच्या कामाचा लोड आणि बाहेरून दमून आलं की मग ते खूपच हे होतं. तर घर वगैरे सर्व स्वच्छ आवरून झाले आणि आता बाहेर जाऊन येणार आहे. तर बाहेर फार कुठे लांब काम नाही, अगदी गल्लीतच काम आहे. पंधरा ते वीस मिनिटात पुन्हा रिटर्न येईल. आत्ताच बाहेरून माझे थोडेसे कामे होते ते आटपून आले आणि म्हटलं तुमच्यासोबत ही मी बनवलेल्या आरीवर्कच्या ब्लाऊजची डिझाईन शेअर करावी. तर मैत्रिणींनो, हे जे आरीवर्कचे ब्लाऊज आहे ते माझे नसून एका कस्टमरचे आहे. तर सगळ्यात पहिले तर मला आरीवर्कचे ब्लाऊज घालायला पर्सनली खूप आवडायचे. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता सध्या काठपदर साडी, त्याचबरोबर साऊथ इंडियन पॅटर्न अशा साड्या जर खरेदी केल्या तर लग्नामध्ये हे सा हे आरीवर्क करणे एक खूप ट्रेंडमध्ये आहे. आणि जर बाहेर हे आरीवर्क करायला गेले तर याची कॉस्ट खूप आहे, म्हणजे अगदी दोन अडीच हजाराच्या पुढूनच असले ब्लाऊज करून मिळतात. अगदी सिम्पल ते सिम्पल ब्लाऊजलाही आपल्याला हजार रुपये मिनिमम खर्च येतो. त्यामुळे मग मी बघितलेत बरेच ठिकाणी रेट वगैरे बघितले, पण ते आउट ऑफ बजेट जात होते. मग मी काय केलं, थोड्याशा पैशामध्ये छोटे मोठं आरीवर्कचं सामान खरेदी केलं आणि यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज बघितले आणि सुरुवातीला काही प्रमाणामध्ये मी चिटकवून वगैरे असे आरीवर्कच्या ब्लाऊजच्या डिझाईन बनवल्या, पण काही का होईना आपली हौस भागवून घेतली. आणि मग त्यानंतर हळूहळू खूप साऱ्या प्रॅक्टिसनंतर अगदी पाच सहा महिने मी जसजसा वेळ मिळेल, अगदी पंधरा वीस मिनटं जरी वेळ मिळाला की मी काय करायची की आरीवर्कच्या ब्लाऊजची प्रॅक्टिस करायची. आणि फायनली मग मला मस्तपैकी ब्लाऊज वगैरे जमायला लागले, म्हणजे त्याच्या ज्या मेन मेन स्टिचेस वगैरे आहे त्या सर्व जमायला लागल्या. आणि म्हणतात ना, आपलीच हौस कधी कधी आपल्या अंगलट येते. मी पहिले सुरुवातीला मी माझे पाच सहा ब्लाऊज बनवले आणि लोक आपल्याला शेअर करण्याची हौस असते की प्रत्येकासोबत आपण काहीतरी नवीन काम केले की ती शेअर करावे. असेच मग मी काय करायचे की व्हॉट्सअपला स्टेटस टाकायचे, स्वतःचे ब्लाऊज बनवले की स्टेटस टाकायचे. तस तशा आता मला भरपूर अशा ऑर्डर यायला लागलेल्या आहे. आता तर सध्या लगन सराई आहे, तर मग ब्लाऊजच्या ऑर्डरची सुरुवात झालेली आहे. पण यासाठी मी कुठलाही प्रोफेशनल कोर्स वगैरे केला नाही, फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बघून आणि खूप साऱ्या प्रॅक्टिसनंतर हे ब्लाऊज बनवायला सुरुवात केली. पण काय म्हणताना कमी पैशामध्ये माझी हौस झाली प्लस माझा एक छोटासा बिझनेसही चालू झाला. तर मैत्रिणींनो, आता मी तुमच्यासोबत माझ्या या दिवाळीच्या साड्यांची खरेदी शेअर करणार आहे. तर साड्या म्हटलं की आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय असतोच. पर्सनली आपणही खूप साड्या घेतो आणि पाहुण्या रावळ्यांकडून खूप साऱ्या साड्या आलेल्या असतात. तर म्हटलं चला आज आपल्या मैत्रिणींसोबत आपल्या या दिवाळीच्या साड्यांची खरेदी शेअर करावी. चला तर मग मी तुमच्यासोबत माझ्या आजच्या ह्या दिवाळीच्या साड्यांची जी खरेदी आहे ती शेअर करते.
तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले ही साडी, तर ही साडी मी यावर्षी आमच्या गौरी गणपतींसाठी घेतली होती, म्हणजे आपल्या गौरींसाठी घेतलेली होती. तर ही एक साडी आणि त्यानंतर ही एक साडी, अशा ह्या दोन साड्या मी यावर्षीच्या आपल्या गौरी गणपतींसाठी घेतलेल्या साड्या आहे. तर तुम्ही म्हणाल गौरी गौरींसाठी साड्या घेतल्या मग दोन वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये का बरं? तर आता मला जाऊ नाही, नणंद नाही, मी एकटीच आहे घरामध्ये. मग दोन वेगवेगळ्या पॅटर्नमधल्या साड्या घेतल्या तर आपल्याला वेगवेगळ्या ओकेजनच्या वेळेस त्या साड्या साड्या घालता येतात. म्हणून मग मी काय केलं, एक कॉटन मिक्स आणि एक सिल्क आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये या दोन साड्या घेतलेल्या आहे. तर ही एक गौरीसाठी आणि ही दुसऱ्या गौरीसाठी, अशा ह्या दोन साड्या घेतल्या. म्हणजे दोन पॅटर्नमध्ये साड्या घेतल्यामुळे काय होतं की आपली हौसची हौस होती, कारण आपण देवाला एकदाच साडी घालतो, नंतर वर्षभर आपल्यालाच त्या साड्या घालायच्या असतात. तर ह्या दोन साड्या मी गौरी गणपतीसाठी घेतल्या आहे. म्हणजे दिवाळीमध्ये मी हीच साडी घातली. तर होतं कसं की गौरी गणपतीच्या वेळेस बऱ्याच वेळेस आपण घरीही साड्या घेतो, पुन्हा येणारे पाहुणे रावळे मैत्रिणी या खूप साऱ्या जणी साड्या घेत असतात. म्हणजे झालं असं की मागच्या तीन चार वर्षात तर मला गौरी गण गौरींसाठी साड्या घेण्याची वेळच नाही आली. अगदी एका एका वेळेस आम्हाला तीन तीन चार चार जोड साड्यांचे येत होते, कुणाच्या नवसाच्या, कुणी हौशीने येणारे जाणारे घ्यायचे. पण ह्या वेळेस आमचे घराचे कन्स्ट्रक्शन चालू होते, त्यामुळे आम्ही गौरी गणपतीमध्ये जास्त कुणाला बोलवलंच नाही. म्हणून यावर्षी मग मी ह्या दोन साड्या घरीच विकत घेतल्या. तर वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये घेण्याचे कारण हेच की आपल्याला नंतर वेअर करता येतं. एकसारख्या घेतलं तर मग फक्त कलर चेंज येतो आणि त्याच त्याच साड्या आपल्याला घालताना कंटाळा येतो. आणि मग त्या दोन साड्या घेतल्यानंतर मला लगेचच आईचा फोन आला की मलाही गौरी गणपतीसाठी साड्या घ्यायच्या आहे. तर मग मी तिला सांगितलं की मी ऑलरेडी साड्या घेतल्या. मग ती बोलली की आता तू तर साड्या घेतलेल्या आहे, मग तुला कशा साड्या देऊ? मग मी तिला म्हटलं की अशा साड्या घे की ॲटलिस्ट त्यानंतर डेली वेअर तरी करता आल्या पाहिजे. कारण काय होतं, या अशा हेवी साड्या आपण घेतो पण नंतर वर्षभर एखाद दो दोन वेळेस आपण साड्या घेतल्या की फक्त त्या साड्या कपाटामध्ये अशाच पडून राहतात. मग तिने काय केलं की सिम्पलमधल्या अशा सिंथेटिकच्या ह्या दोन साड्या गौरींसाठी आणल्या. तिचाही थोडंसं न तिचाही नवस होता, ती बोललेली होती गौरींना, तर तिचा तो नवस पूर्ण झाला. मग तिला तो नवस फेडायचा होता म्हणून मग तिने साड्या आणल्या. मग मी तिला सांगितलं की त्याही ह्यातल्या आण, म्हणजे मलाही घालता येईल आणि तुझा नवसही फेडला जाईल. तर ह्या दोन साड्या आहे, मॅक्झिमम याची प्राईस असेल फाय हंड्रेड रुपीज. त्याच्यावरती तर पाचशेच्या वरती साड्या नाहीत, पाचशेच रुपये प्राईस आहे. आणि आधीच्या या दोन गौरी गणपतीच्या तुम्हाला ज्या आधीच्या मी घेतलेल्या गौरींसाठी घेतलेल्या साड्या दाखवल्या, तर याची प्राईस सहा सहाशे रुपये आहे. म्हणजे आमच्याकडे एक दुकान आहे ना, तिथं गौरींच्या ज्यावेळेस आपल्या इथं गौरी गणपती असतात ना त्यावेळेस सेल लागतो गौरींसाठी स्पेशल साड्यांचा, तर त्या सेलमधून घेतलेल्या साड्या आहेत. तर याची किंमत आहे सहाशे रुपये. त्यानंतर त्यानंतर दिवाळीमध्ये मी माझ्या मावस सासूबाईंकडे गेले होते, तर त्यांनी पण मला ही बांधणी पॅटर्नमधली साडी दिली. तर यातल्या ऑलमोस्ट सगळ्याच साड्या मी घरी घेतलेल्या आहे असं नाही, बऱ्याचशा साड्या मला पाहुण्या रावळ्यांकडनं आलेल्या आहे. तर ही साडी मला माझ्या मावस सासूबाईंनी दिली, ही दिवाळीमध्येच दिली. दिवाळीमध्ये मी त्यांच्याकडे गेले होते, त्यांनी मला ही साडी दिली. त्यानंतर मावस नणंदबाईंनी मला दिवाळीमध्ये पुन्हा ही एक साडी दिली. यातल्या सगळ्या साड्या अजून रेडी करायच्या बाकी आहे, म्हणजे एक दोन साड्यांना फक्त पिको फॉल केलेला असेल, बाकी सगळ्या साड्या पिको फॉल वगैरे करायच्या बाकी आहे. तर ही साडी पण कॉटनची आहे, ही मला माझ्या मावस नणंदबाईंनी दिली, मस्त आहे. बघू आता सगळ्या साड्यांचे ब्लाऊज वगैरे रेडी करणार आहे. मी शक्यतो कुणी मला दिलेल्या साड्या असल्या ना मी कुणाला देत नाही, कारण की त्या साड्यांमागे ते प्राईजपेक्षा एक प्रेम असते, त्या प्रेमाच्या भावनेसाठी आपल्याला त्या साड्या कुणाला देऊशी वाटत नाही. त्याच्यानंतर माझ्या मावस जे मामी सासरे आहेत ना त्यांच्या मुलीच्या इथे कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमामध्ये पण मला ही साडी आली. ही साडी खूप मस्त आहे, अगदी मऊसूत आणि रोज विअर करण्यासारखी आहे. म्हणजे आपण डेली विअरला अगदी कुठेतरी बाहेर जायचे अशा वेळेस आपण ही साडी विअर करू शकतो. आणि मला तरी ना पर्सनली या अशा साड्या फक्त कशा आहेत वर्षभर पडून राहणाऱ्या असतात, पण या साड्या कशा इन्स्टंट वापरून वगैरे आपण मोकळं होऊन जातो. तर मला पर्सनली अशा साड्या खूप आवडतात. याही साडीचा अजून ब्लाऊज वगैरे रेडी करायचं बाकी आहे, पिको फॉल पण बाकी आहे. त्याच्यानंतर ही एक पैठणी पॅटर्न, तर ही गौरीची साडी आहे. म्हणजे माझ्या ताईकडे पण गौरी असतात, तर तिने तिच्या गौरींसाठी ह्या साड्या घेतल्या होत्या. पण तिचं सेम माझ्या म्हणजे असंच झालं की मी वेगवेगळ्या एकाच पॅटर्नमधल्या न घेता वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये दोन घेतल्या, पण तिने काय केलं एकाच पॅटर्नमध्ये दोन कलर घेतले. मग आता सारख्या साड्या घालता येणार नाही, मग त्याच्यामुळे तिच्या ह्या साड्या सेम झाल्या. मग तिने त्यातली हे हा एक कलर मला दिला, तर तीच याचं ब्लू आणि पिंकचं कॉम्बिनेशन होतं, तर तिचं सेम तेच होतं, फक्त काठ ब्लू होते, सॉरी काठ पिंक होते आणि साडी ब्लू होती. मग सेमच साड्या वेअर करता येणार नाही म्हणून तिने ही साडी मला दिली. ही गौरीचीच साडी आहे, अजून हिचंही ब्लाऊज पिको फॉल सगळं बाकी आहे, ही रेडी करायची बाकी आहे. होऊन जातं ना दिवाळीमध्ये आणि गौरीमध्ये एवढ्या साड्या येऊन जातात की वर्षभर पुन्हा साड्या घ्यायची गरजच पडत नाही, फक्त खर्च होतो पिको फॉल आणि ब्लाऊज शिवण्यामध्ये. तर आता ही एक नेक्स्ट साडी आहे, ही मला माझ्या दादांनी घेतली. दादा म्हणजे माझा मोठा भाऊ, त्यांनी ही साडी मला पुण्यावरतून मुळचंदमधून आणली. तर हिची प्राईस होती सतराशे रुपये. तर तिथेही ऑफर चालू होती मुळचंद मिलमध्ये, तर ती ही ही साडी त्याला मिळालेली आहे वन थाउजंडला, म्हणजेच एक हजार रुपयाला. ही पण मस्त साडी आहे. आता ही साडी मी फक्त तयार करून ठेवणार आहे. तर यावर्षी लग्नाच्या सीझनमध्ये चालू आहे की मामाच्या मुलाचं लग्न होणार आहे, म्हटलं त्याच वेळेस ही साडी वेअर करावी, कारण संक्रांतीसाठी माझ्याकडे ऑलरेडी एक साडी आहे, ती पण तयार करायची बाकी आहे. संक्रांतीत साड्यांची काही खरेदी होणार नाही, म्हणजे मी करतच नाही दरवर्षी. दिवाळीतल्या साड्या मी संक्रांतीत घालते. तर ही साडी मी तशी रेडी करून आणि मामाच्या मुलाच्या लग्नासाठी ठेवणार आहे. तर याच्यावर याच्या ब्लाऊजवरती चालू आहे माझं आरी वर्क वगैरे करायचं, ज्यावेळेस कराल ते तर तुमच्यासोबत शेअर करालच. तर ही एक मस्त अशी साडी आहे, तुम्ही म्हणाल एवढ्या साड्या घेतल्या तर माझं काय होतं की मी ड्रेस वगैरे वापरत नाही, त्यामुळे माझ्या सगळ्या साड्या वापरण्यात येऊन जातात, अंगावर पडत नाही. सगळ्या साड्या मी धुमसून वापरते, म्हणजे अगदी जुनी होईपर्यंत साड्या वापरते. त्याच्यानंतर ही एक साडी आहे, ही पण आत्ताच घेतली, तर ही साधी आहे एकदम प्लेन. ही पण साडी मस्त आहे. हिचा जे मेन आहे ना शो जो आहे तो हा ब्लाऊजच आहे, म्हणजे साडी अगदी प्लेन आणि हिच्या स्लीव्जवरती बघा ब्लाऊजच्या इतकी सुंदर डिझाईन आहे. बाकीच्या साड्या रेडी करायच्या राहिल्या, पण ही साडी मैत्रिणीकडून घेतली, म्हणजे मैत्रिणीने तिच्यासाठी ही साडी विकत घेतली होती. पण काय झालं, तिचा ब्लाऊजच तिच्यात बसेन असं झाला. मग ती काय म्हटली मला द्यायचीच आहे, बघ म्हटली तुला आवडली तर. मग मला तर खूपच आवडली, अगदी बघितल्याबरोबरच आवडली. मग मी मला ठेवून घेतली आणि लगेच तिचा ब्लाऊज रेडी केला. म्हणजे असं ओळखीच्यांचंच लग्न होतं, मला त्या लग्नात जायचं होतं, म्हटलं चला मग ब्लाऊज शिवून घेतला की साडी घालता येते. मग ह्याचा ब्लाऊज रेडी केला, अजून पिको फॉल वगैरे बाकी आहे, तशीच साडी घालून घेतली. आणि ही मस्त आहे, फक्त हिची प्राईस आहे चारशे रुपये, अगदी कमी मिनिमम प्राईजमधली ही साडी आहे. इतकी सुंदर आहे, मला खूप आवडते. त्याच्यानंतर ही साडी तर दादांनी दिवाळीमध्ये ती साडी घेतली आणि त्याच्यानंतर मग काठपदर काठपदर खूप झाल्या म्हणून मग वडिलांनी वडील म्हटले की साडी घ्यायची आहे, तर वडिलांकडनं ही साडी घेतली. आता सध्याला ऑर्गेन्झाचं खूप ट्रेंड आहे, तर ही ट्रेंडमधलीच म्हटलं घ्यावं, म्हणजे संक्रांतीला घालता येईल, कारण दिवाळीमध्ये काठपदर घातली. अशी माझ्याकडे खूप साऱ्या काठपदर आहे, डिझायनर पार्टीवेअर साड्या अगदीच कमी आहे. मग त्यामुळं ही साडी मग मी म्हटलं की डिझायनरमधली घ्यावं, म्हणजे संक्रांत ही आपली होऊन जाते. तशी माझी वर्षभर पुन्हा शॉपिंग होत नाही, मी वर्षभर सारखे सारखे कपडे घेत नसते. एकदा दिवाळीत घेतले, पाहुण्या रावळ्यांकडून येतात, काही घरी घेतले जातात, मग डबल डबल घेण्याची गरज पडत नाही. तर ही एक साडी आहे, तर ही साडी मी आता संक्रांतीसाठी रेडी करणार आहे. याच्यावरती वर्कवाला ब्लाऊज आलेले आहे, म्हणजे जशी वर्क आपल्या काठांवरती आहे ना सेम तसंच वर्क आपल्या ब्लाऊजवरती पण आहे. तर ही साडी मी संक्रांतीसाठी रेडी करणार आहे. ज्यावेळेस रेडी करल ब्लाऊज वगैरे त्यावेळेस तर तुम्हाला ती शेअरच करल. ही एक साडी. त्याच्यानंतर पुन्हा मग डेली वेअरसाठी काही साड्या घेतल्यात मी, ह्या मी माझ्या पर्सनली घेतलेल्या आहे. त्यातली हे एक बांधणी पॅटर्नमध्ये, हिची प्राईस सहाशे रुपये. गल्लीतच एक मैत्रीण आहे, साड्यांचा बिझनेस करते, तिच्याकडून घेतल्या. त्यानंतर ही काहीतरी सहाशे साडे सहाशेची एक आहे आणि ही साडेपाचशे रुपयाची साडी. या तीन साड्या घेतल्यात घरी. वर्षभर आता पुन्हा साड्या घेण्याचं काम नाही, डेली वेअरसाठी पण नाही आणि फंक्शनसाठी पण नाही. कारण की मामाच्या मुलाचं जर लग्न झालं तर त्याच्या लग्नाच्या हळदीसाठी मी जी गौरीसाठी घेतलेली साडी होती ती वेअर करू शकते. त्यानंतर लग्नासाठी जी तुम्हाला आधी दाखवली मूळचंदमधून घेतलेली ती वेअर करता येईल. आणि या बाकीच्या साड्या तर डेली वेअरला लागतातच, कारण तुम्हाला माहिती आहे की आपलं नेहमीच बाहेर जाणं येणं असतं, माहेरी जातो कुठेतरी बाहेर जातो. आणि आमच्या शॉपच्या खरेदीमुळे मला बऱ्याच वेळेस संभाजीनगरला जाण्याची महिन्यातून दोन तीन वेळेस जावं लागतं. मग त्यावेळेसही घालायला साडी लागते, कारण मी ड्रेस घालत नाही, माझ्याकडे ड्रेस नाहीच आहे, एकच ड्रेस आहे, त्याच्यामुळे मला साड्याच घालाव्या लागतात. मग त्याच्यामुळे साड्यांची गरज पडतेच. आता तुम्ही म्हणाले एवढ्या साऱ्या साड्या असताना पण डबल तू पर्सनली पण साड्या घेतल्या, पण काय करणार ना, आता घ्यावंच लागतात आपल्याला नेहमीसाठी वापरण्यासाठी ते. त्याच्यानंतर ही पण एक घेतली. ह्याच्यानंतरच्या चार पाच दाखवले, ह्या माझी पर्सनल शॉपिंग आहे. याचा पिको फॉल वगैरे केलेला आहे, ब्लाऊज रेडी करायची बाकी आहे. ही साडेपाचशे आणि ही साडेचारशेची, एकदम मिनिमम प्राईजमध्ये. खूप महागड्या साड्या न घेता, म्हणजे अगदी तीन आणि चार हजारची एक एक साडी घेण्यापेक्षा मी काय करत असते, कमी प्राईजमध्ये साडी घेते. कारण कितीही महागडी साडी घेतली आपण तीन ते चार वेळेस वेअर करतो, त्याच्यावरती वेअर करत नाही, चार वेळेस पण करत नाही. आता तर असं आहे, व्हॉट्सअप व्हॉट्सअपचा जमाना आहे, लगेच स्टेटस अपलोड होतं, आपल्याला वाटतं अरे ही साडी तर साडी रिव्हील झाली, आधी सगळ्यांनी बघितलं, हीच कशी घालू. त्यापेक्षा एवढी महागडी घेण्यापेक्षा थोड्या मिनिमम प्राईसच्या साड्या घेतल्या की मग काय होतं, आपली हाऊसची हाऊसही होती आणि कमी प्राईसची साडी असली की आपण धुमसून वापरून मोकळं होऊन जातो, म्हणजे पैसे वसूल होतात. त्याच्यामुळं चार तीन चार हजार एकत्र घालण्यापेक्षा एकाच साडीमध्ये मी काय करते, मिनिमम प्राईसच्या तीन चार साड्या घेत असते. आता ही साडी अशी ना इन्स्टंट आपण कुठेतरी गावाला जातोय, काहीतरी छोटं मोठं फंक्शन आहे, म्हणजे कोणाचं बर्थडे पार्टी आहे किंवा कोणाचं दुसरं काही सत्यनारायणाची पूजा वगैरे अशा ठिकाणी जातोय, तिथं इन्स्टंट आपण ह्या साड्या घालू शकतो. पटकन घातल्या, पटकन वेअर केल्या, घालायलाही सोपे. ही कॉटन आहे आणि ही सिल्क टाईपमध्ये. तर मैत्रिणींनो, ही होती माझी यावर्षीची दिवाळी शॉपिंग. शॉपिंग म्हणण्यापेक्षा शॉपिंगमध्ये मी उगं फक्त तीन तीन चार साड्या घरी घेतलेल्या आहे, बाकी सगळ्या ह्या साड्या पाहुण्यांकडनंच मला आलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही दिवाळी शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.